नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण 1 किलोच्या प्रमाणात अगदी पारंपरिक पद्धतीने दामट्यांचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, आपल्याला लाडू बनवायचे, त्यासाठी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ मी अर्धा किलो घेतलेलं आहे आणि हे चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, चाळून घेतल्यामुळे हलकं फुलकं होतं आणि एकदम भुसभुशीत पीठ असतं. त्यासाठी आता आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून जसं आपण पुरीला पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्तीचं एकदम पाणी घालायचं नाही, तुम्हाला अंदाज येणार नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर इथे बघा, थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. इथे पीठ मळण्यासाठी मला 1 कप पाणी बरोबर लागलेलं आहे. आता आपल्याला भिजत ठेवायची गरज नाही, अगदी छोटे छोटे आपल्याला पुऱ्या करायच्या, पेढ्यासारख्या आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहे. अगदी या पद्धतीने लाट्या करायच्या आहे. आता अशा छोट्या छोट्या लाट्या केल्यानंतर आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. आता जर तुमची पुरी जर पोळीपाटाला चिकटत असेल तर थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. पुरी आपल्याला एकदम पातळ अशी लाटून घ्यायची आहे, खूप जाड लाटायची नाही. खूप जर जाड लाटली तर तळत्या वेळी ती कच्ची राहील, आतमध्ये कच्ची राहील आणि लाडू हे पिठाळ लागतील. त्यासाठी आपल्याला पातळ अशी लाटून घ्यायची आहे. आणि पुरी वाकडी तिकडी आली तरीही काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. इथे आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून तयार झालेल्या आहे. छान अशा पातळ पातळ आपण लाटून घेतलेल्या आहे. आता आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. तर आपल्याला पुरी तळायची, त्यासाठी मी छोट्या कढईमध्ये पाव किलो तूप गरम करायला ठेवलं आणि तूप गरम झालेलं आहे. आता तुम्ही तेलात सुद्धा तळू शकता, पण तुपामध्ये तळल्यामुळे काय होतं, लाडूची चव अतिशय छान लागते. आता आपल्याला एक एक पुरी तळून घ्यायची आहे. हलकीशा सोनेरी रंगावर आपल्याला तळायची आहे, कारण खूप जास्तीचं जर तेल घेतलं तर तेलही खराब होतं आणि आपल्याला दुसऱ्या ह्याच्यात वापरता येत नाही. त्यासाठी तुपामध्ये तळायचे आणि अगदी थोडंसं तेल असो किंवा तूप असो, अगदी थोडंसंच लागतं. ह्या पुऱ्या तळण्यासाठी जास्तीचं तेल लागत नाही किंवा तूपही लागत नाही. तर बघा, पुऱ्या ह्या फुगत नाही. आता ह्या पुऱ्या आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या, हलकेसे सोनेरी, खूप जास्तीच्या आपण जशा गव्हाच्या पुऱ्या करतो त्या पद्धतीने आपल्याला तळायच्या नाही.
आणि खूप जास्तही जाड जर तुम्ही पुरी ठेवली तर आतमध्ये कच्ची राहील आणि आपले लाडूसुद्धा पिठाळ राहतील, व्यवस्थित ती पुरी तळल्या जाणार नाही. तर बघा, पुरी आपली हलकीशी सोनेरी रंगावर तळून झालेली आहे. आता आपल्याला ही काढून घ्यायची आणि बाकीच्या राहिलेल्या सुद्धा ह्याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहे. कुठेही कच्ची राहायला नको, लाडू पिठाळ राहायला नको, त्यासाठी आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे. आणि जाड जर ठेवली तर आतून कच्ची राहणार, व्यवस्थित तळल्या जाणार नाही. बघा, अशा पद्धतीने आपल्याला पुरी तळायची आहे. आता ह्याच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊ. इथे आपल्या सगळ्या दामट्या तळून तयार झालेल्या आहे. आता शक्य होतील तितके आपल्या हाताने असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. या पद्धतीने तुकडे करायचे आहे. आमची आई काय करायची, आम्ही लहान असताना सगळ्या भावंडांना बोलवायची आणि परातीजवळ बसवायची, सगळ्यांना सांगायची, सगळ्यांनी छोटे छोटे तुकडे करायचे तरच तुम्हाला लाडू खायला मिळेल, अशी आम्हाला सांगायची. मग आम्ही असं भरभर असे छोटे छोटे तुकडे करून द्यायचो. बघा, अशा पद्धतीने आपण सगळे तुकडे करून घेऊ. ह्या पद्धतीने आपण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळे तुकडे घालायचे. मोठं भांडं घेतलेलं आहे त्यामुळे मी 2 वेळेस करून हे तुकडे बारीक करून घेणार आहे. आता यावरती आपल्याला झाकण लावायचं, चालू बंद चालू बंद करून आपल्याला रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दामटीचे तुकडे घातलेले आणि एकदम रवाळ असं आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. खूपही जास्तीचं बारीक करायचं नाही, ह्या पद्धतीने आपल्याला बारीक करायचं आहे. आता आपल्याला पाक बनवायचा आहे. आता इथे मी पाक बनवण्यासाठी मोठी जाडबुडाची कढई गरम करायला ठेवली आहे आणि आपण अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं, त्यासाठी आपल्याला बरोबर इथे अर्धा किलो साखर घ्यायची आहे. आता ही साखर आपल्याला प्लेन करून घ्यायची आहे. आता तुम्हाला जर कपाचा अंदाज कळत नसेल, समजत नसेल, काही वेळेस पाणी कमी जास्त होऊ शकतं, तर त्यासाठी काय करायचं, कोणत्याही भांड्यामध्ये तुम्ही पाक करायला घेतला की साखर ही पूर्ण प्लेन करून घ्यायची आणि साखर बुडेल इतकंच आपल्याला पाणी घालायचं आहे. आता इथे मी घेतलेलं आहे अर्धा ग्लास पाणी आणि हे माझं परफेक्ट प्रमाण आहे. दरवेळेस मी ह्याच पद्धतीने लाडू बनवते. तर बघा, साखर बुडेल इतकंच पाणी बरोबर झालेलं आहे. अर्धा ग्लास, तुम्ही कोणताही ग्लास घ्या, त्या ग्लासनी बरोबर इथे अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट होतं. आता आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे.
तर इथे आपली साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता ज्यावेळेस साखर पूर्ण विरघळते आणि उकळी येते त्यावेळेस समजायचं की पाक आपला तयार व्हायला सुरुवात झालेली आहे आणि फक्त 5 मिनिटे आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. आता पाक कसा चेक करायचा ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. आता आपला पाक आपल्याला एक तारी करायचा आहे, कुठेही पाक कच्चा ठेवायचा नाही. पाक जर तुमच्याकडून कच्चा राहिला तर लाडू हे बिघडू शकतात आणि व्यवस्थित लागणार नाही आणि जास्ती दिवस टिकणार नाही, पटकन असे खराब होतात. कच्चा पाक जर राहिला तर पाकात हे पाकामुळे खराब होतात. त्यासाठी आपल्याला पाक हा एक तारीच करायचा आहे. तर बघा 5 मिनिटांनी आपल्याला चेक करायचा आहे. आता झाऱ्यावरचा आपल्याला अगदी थोडासा थेंब घ्यायचा, फुंकर मारायची, थंड करायचा आणि चेक करायचा आहे. फक्त चिकट लागतोय, अजून 2 ते 3 मिनिटे आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. आता आपला पाक तयार झाला की नाही आपल्याला चेक करायचा आहे. तर इथे बघा एक छोटासा डिश घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला 1 ते 2 थेंब टाकायचे आणि आपल्याला चेक करायचा आहे. थोडासा थंड करून घ्यायचा आणि त्यानंतर चेक करायचा आहे. तर इथे बघा थंड करून मगच चेक करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता तार छान अशी तयार होत आहे. तुम्हाला मी पुन्हा दाखवते. तर बघा पुन्हा 2 मिनिटांनी आपल्याला चेक करायचं आहे. आता इथे बघा 1 ते 2 थेंब टाकायचे आणि थंड करून घ्यायचे आहे आणि थंड केल्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे. आता दोन्ही बोटांमध्ये पाक घ्यायचा आणि त्यानंतर चेक करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एक तार पूर्ण बनत आहे. छान असा चिकट पाक झालेला आहे आणि एक तार पूर्ण तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि बंद केल्यानंतर आपण जे मिश्रण बनवलेलं दामट्यांचं ते आपल्याला अगदी थोडं थोडं यामध्ये घालायचं आहे. बघा या पद्धतीने घालायचं आणि एका हाताने मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम चालू अजिबात ठेवायची नाही, नाही ते पाक पुढे जाऊ शकतो. आता हे मिश्रण सगळं मी यामध्ये घातलेलं आहे आणि एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याने कढई धरायची आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता जर तुम्ही हे मिश्रण बनवून पाकात जर सोडलं तर दुपारी जर केलं तर रात्री लाडू बांधायचे आणि रात्री जर केलं तर सकाळी लाडू बांधायचे. म्हणजे काय होतं, पाकामध्ये छान हे मिश्रण फुगल्या जातं, मुरल्या जातं आणि लगेचच बांधायचे नाही, नाही तर लाडू हे तुम्हाला व्यवस्थित लागणार नाही. तर बघा एकदम परफेक्ट असा आपला पाक तयार झालेला आहे आणि सगळं मिश्रण हे एकजीव करून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे.
या पद्धतीने मिक्स करायचं आहे. आता मी सकाळी केलेलं तर इथे मी रात्रभर असंच ठेवणार. बघा या पद्धतीने सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे. असं प्लेन करून घ्यायचं. आता सकाळी केलं तर रात्री बांधायचे आणि रात्री जर केलं तर सकाळी लाडू बांधायचे, असं हे प्रमाण ठेवायचं. म्हणजे 8 ते 10 तासाचं अंतर यामध्ये ठेवायचं आहे. म्हणजे छान असं हे मिश्रण फुगल्या जाईल. जर जुनी जरी डाळ असेल किंवा नवी जरी असेल तर एवढा वेळ फुगण्यासाठी लागतो. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि नंतरच आपल्याला थंड झाल्यानंतर 8 तासानंतर 10 तासानंतर आपल्याला लाडू वळायचे आहे. इथे आपलं मिश्रण सगळं मुरलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. छान असं फुगलेलं आहे आणि पाक एकदम परफेक्ट असा झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 चमचे इथे मी मनुका घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेला आहे 2 चमचे भाजलेले मगज, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालायचं आहे. आणि 1 चमचा साखरेत बारीक केलेली वेलची पूड. आणि त्यानंतर आपल्याला अगदी थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे, खूप जास्तसुद्धा घालायचं नाही. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता वेलची पूड, जायफळ, मनुका आणि मगजबी हे घातल्यानंतर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला लाडू वळायचा आहे. आता तुम्हाला किती छोटा करायचा, मोठा करायचा त्यानुसार तुम्ही लाडू वळून घ्यायचा आहे. खूप छान असे हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, मुरलेलं आहे आणि बांधण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. अगदी झटपट असे हे लाडू आपले तयार होतात. तर इथे बघा आपला लाडू हा वळून तयार झालेला आहे. एकदम गोल गोल गरीत असा लाडू वळला गेलेला आहे. तर ह्याच पद्धतीने आपण सगळे लाडू हे वळून घेऊ. तर इथे आपले 1 किलोच्या प्रमाणामध्ये दामट्यांचे लाडू बनवून खाण्यासाठी तयार झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम गोल गोल गरीत आणि एकदम एकाच साईजचे मी लाडू बांधलेले आहे. तर तुम्ही इथे लाडू बघू शकता, छान असा पेढ्यासारखा मऊसूद लाडू तयार झालेला आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि एकदम परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे. तर महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पाक बनवता त्यावेळेस हा एक तारीच बनला पाहिजे, पुढेही जायला नको आणि कच्चाही राहायला नको. त्यामुळे काय होईल, तुमचे हे लाडू परफेक्ट होतील, खराब अजिबात होणार नाही. जर तुमचा पाक कच्चा राहिला तर तुमचे लाडू हे लवकरच खराब होतील.
तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही 1 किलोच्या प्रमाणामध्ये या दिवाळीमध्ये परफेक्ट असे लाडू जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.